नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा मैत्रिणी, आज आपण मूग डाळीचे भजे बनवणार आहे. तर ते भजे कसे बनवले जाते मी तुम्हाला दाखवत आहे. तर मैत्रिणींनो बघा, आज आपण हे ना मूग डाळ भिजून घेतलेली, रात्री टाकलेली. याच्यामध्ये मूग डाळ आणि बस मूग डाळ आहे आणि थोडीशी काळी डाळ मूग डाळ आहे. तर आज नुसते मूग डाळीचे भजे आपण साधे बनवणार आहोत. तर ते कसे बनवता मी ते तुम्हाला दाखवत आहे. आणि त्याच्यासाठी मूग डाळीसाठी थोडीशी अशी थोडीशी घेतलेली आपण चण्याची बी टाकलेली 2-3 दाणे त्याच्यात, त्याचे 4-5 वंजळभर, आणि ही असे दोन्ही टाकून ही मूग डाळीचे भजे आपण बनवणार आहे, साधे आणि सोपे आणि कुरकुरीत. तर पहा कसे भजे मी मूग डाळीचे बनवत आहे. कमी घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे आणि जिरे घेतलेले आहे. तर आपण साधे आणि सोपे मूग डाळीचे भजे आज बनवणार आहोत. हे बघा, आता आपण मस्तपैकी मूग डाळ आणि ती थोडी चण्याची डाळ होती, अशी मूग डाळीच्या भज्यासाठी हे दळून घेतलेलं आहे. हे बघा, अशी मस्त अशी छान अशी आपण दळलेली आहे डाळ. तर ह्या पद्धतीने अशी मस्त डाळ दळून घ्यायची. साधे सोपे आपण मूग डाळीचे भजे आज बनवणार आहोत. हां, आता
आपण
हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण ना जे हिरवं वाटण वाटलेलं आहे, 2-4-5 हिरव्या मिरच्या आणि लसण आणि जिरे. हे बघा, साधे आणि सोपे मूग डाळीचे भजे. एवढं हे टाक ते टाक नाही करायचं, एकदम साधे आणि खायला बी एकदम टेस्टी असे आपण भजे आज मूग डाळीचे बनवत आहोत, झटपट असे मस्तपैकी. तर आता बघा त्याच्यामध्ये काय टाकलं आहे आपण, हिरव्या मिरच्या, लसण आणि जिरे वाटले. आता थोडीशी हळद टाकलेली आहे. तर आता पूर्ण हे मिश्रण आपण कालवून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ बी टाकलेलं आहे मैत्रिणींनो. तर आता मस्त असे खमंग असे भजे आपण कुरकुरीत असे बनवणार आहे. ते असं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. मैत्रिणी, आपल्या लोखंडीच्या कढाईमध्ये तेल बी तापत आहे. हे बघा मस्तपैकी आता तेल बी आपलं चांगलं खळखळा तापत आहे. हे बघा, असं मस्त आता हे मिश्रण आपण कालून घेतलंय. हे पहा, असं छान असं एक जीव कालवलेलं आहे मूग डाळीच्या भज्यासाठी. एकदम छान खमंग असे आणि कुरकुरीत असे मस्त भजे आज आपण तयार करणार आहोत. तर हे बघा, मिश्रण असं छान असं तयार झालेलं आहे. आपण मीठ, हळद आणि त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या हे कापून टाकलेलं आहे. ते एकदम छान असं आता आपण कुरकुरीत असे भजे आपण तळणार आहोत. असं मस्तपैकी आता चांगलं हे करून घेतलेलं आहे मिश्रण आपण. आता आपण भजे तयार करणार आहोत. बघा, आपलं तेल असं मस्त खमंग असं हे झालेलं आहे, तापलेलं आहे, असं चांगलं खळखळा लाईट लावू ना. हे बघा, खळखळा तेल असं मस्त आपलं तापलेलं आहे.
आता आपण भजे तयार करत आहोत. बघा कसे भजे कुरकुरीत असे मस्त तयार होत आहे. तर हे बघा, असे भजे आपण टाकायचे साधे आणि सोपे मैत्रिणी. हे टाक, ते टाक, हे टाक, ते त्याने भजे खायला काय एवढे टेस्ट नाही लागत. साधे आणि सोपे आपले छान लागतात. तर एकदम साधारण भजे आपण करत आहे आज संडेचे. तर बघा मैत्रिणी, मस्तपैकी आता आपले भजे तळत आहे. मस्त असे खळखळा तळत आहे. तेल उकळून गेलेलं आहे. या पद्धतीने असे भजे मस्तपैकी करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अजून घे ना थोडं. याच्यात सोडा वगैरे काहीच टाकलेला नाही हा मैत्रिणींनो. साधे आणि सिंपल बनवलेले आहे. साध्या हिरव्या मिरच्या, लसण आणि जिरा याची पेस्ट वाटून घेतली आहे आणि डाळी दोन्ही वाटून घेतलेले आहे. साधे भजे आपण मूग डाळीचे बनवत आहे. तर हे पहा कसे खळाखळा व उकळत आहे तेल आणि आपले भजे मस्त खमंग असे बनत आहे, कुरकुरीत असे. हे बघा, असे साधारण असे कुरकुरीत मस्त भजे बनवायचे. संडेचे आज नाताला भजे बनवत आहे. मूग डाळीचे कुरकुरीत असे भजे. काय त्याच्यावर दोन हिरव्या मिरच्या बी आपल्याला तळून घ्यायच्या दाखवायला. हे पहा असे मस्त एकाच्यात ट्रेमध्ये प्लेटले ना तर मस्तपैकी दोन हिरव्या मिरच्या आहे. मस्त असे भजे आता कुरकुरीत असे तळल्या जात आहे भजे. ते लगेच काढायचे नाही, उलातले म्हणजे असे हलवून ठेवायचे. पुन्हा एकदा थोडे कडक होऊ द्यायचे. मोठं हलवून हे बघा, हे पहा किती छान आहे, कसे टम फुगले बघा मैत्रिणींनो. बिना सोड्याचे भजे आमचे बघा कसे छान असे झालेले. हां, असेच शिलाते बघा. दाखव असे. थांब थांब, असे असे धरा. हे बघा कसे मस्तपैकी भजे आमचे बिना सोडा आणि काही याचे साधे आणि सिंपल भजे आम्ही बनवले आहे. हे बघा असे मस्तपैकी भजे बनत आहे. एकदम साधे सोपे भजे बनवायचे हे, पण साधे बनवले तेवढे खायला टेस्टी लागतात. आपण जेवढे भारी बनवत राहिलो तर भजे चांगले एवढे काही चवदार नाही लागत, पण साधारण असे बनवायचे. तर मूग डाळीचे साधे आणि सोपे भजे आज बघा मैत्रिणी खाऊन. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हे बघा, हे बघा कसे भजे आपण मस्त तळलेले आहे. हे बाकीचे पहिले आता तळलेले हे इकडचे हे तळून घेत आहोत आपण असे मस्त हलवून. मिरच्या काप होतं बरोबर. हे बघा असे कुरकुरीत आणि असे मस्त भजे. हे बघा मैत्रिणी, कलर बी किती छान आलेला आहे त्याचा बघा, असं वाटतं किती खावा. तर अशी पलटी मारायची उकळून घेतल्यानंतर. मिरच्याला थोडंसं मीठ वर टाकायचं. दिल की धड़कन है बार बार, सजना मोरे आए भजे खाने की बारात. बघा किती छान असे झालेले. आज नातू म्हणे आजी मूग डाळीचे भजे बनव आपल्याला खाण्यासाठी. म्हटलं चल झटपट भजे बनवते तुला. तर असे मस्त भजे बनवा मैत्रिणींनो. करू असे छान असे मस्तपैकी कुरकुरीत असे भजे आज आपले तयार होत आहे. हे बघा मैत्रिणी, असे भजे करायचे. बघा टम फुगलेले, त्याच्यात काहीच टाकलं नाही, सोडा बिडा काहीच टाकलेला नाही आपण. मिरची डाल इसमें. आता हे मिरच्या आपण बघा, हे मिरच्यांना मीठ टाकून असं मस्त तळून घेत आहोत. अशा मस्त मिरच्या तळत आहे आपल्या. मीठ लावलेलं आहे हा मैत्रिणींनो त्याला, वरून मिरच्या कापून घेतल्या आणि त्याला असं मीठ लावून घेतलेलं आहे. तर मिरच्या बघा असा कसा रंग आला त्याला, कशा मस्त फुगल्या आहे. तर ह्या मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहे. तर हे बघा मैत्रिणी, असे भजे बनवा, खाऊन बघा.
साधे आणि सोपे मूग डाळीचे झटपट असे भजे आपण बनवलेले आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने असे मूग डाळीचे भजे बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणी, कसे बनवले मी तुम्हाला दाखवले, ते बी मस्तपैकी टम असे फुगलेले. हे बघा, जाळी तर त्याला जाळीचे तर काही विचारूच नका, फुगलेच इतके छान ना, त्याच्या सोडा नाही काय टाकता, तेव्हा त्याला तोडून तरी काय बघू. हे बघा, फुगलेलेच आहे खूप खूप असे कुरकुरीत आणि खूप असे फुगून गेलेले, एकदम साधे सिंपल, आपण काहीच टाकलेलं नाही. बघितलं, हिरव्या मिरच्या आणि लसूण थोडेसे जिरे वाटून टाकले, त्याच्यात काहीच दुसरं टाकलेलं नाही. असे साधे आणि सोपे मुलांना आपल्या असे भजे बनवून द्या खायला. पौष्टिक असतात मूग डाळीचे भजे, साधे मूग डाळीचे भजे, याच्यामध्ये काही दुसरे टाकले नाही, थोडीशी चण्याची डाळ टाकले. तर मैत्रिणी, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा मूग डाळीचे भजे कसे फुगलेले आहे आपले, असे चांगले टम असे जाळीदार आणि खायला बी इतके छान झालेले आहे.